नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत आणि चविष्ट असे surnache kaap कसे करायचे. खूपच छान आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि अत्यंत चविष्ट असे लागतात हे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. थंडीचे दिवस चालू झाले की बाजारामध्ये सहज सुरण उपलब्ध असतो. त्यातलाच हा एक तुकडा मी घेऊन आली आहे आणि ह्यामधून आपण आता हा सोलून घेऊया. तुम्ही सुरीच्या साहाय्याने बाहेरचा जो भाग असतो तो पूर्ण सोलून घ्यायचा. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत पातळ असे. ज्याप्रमाणे आपण मच्छीचे पीस फ्राय करतो अगदी तसंच आपण हे फ्राय करणार आहोत आणि मच्छीसारखंच हे सुरण लागतं, अगदी चविष्ट. चला तर आपण हे बघा, तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे मी पातळ असे तुकडे पाडून घेतले आहेत. आता आपण त्याच्या त्याला लावण्यासाठी मसाला बनवून घ्या. त्यासाठी लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा हिंग पूड घ्यायची आहे. आणि आपण ह्यामध्ये किचन किंग मसाला वापरणार आहोत. तुमच्याकडे किचन किंग मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही धने जिरे पावडर टाकली तरी चालेल. त्यानंतर दोन चमचे लिंबाचा रस आणि अगदी थोडंसं पाणी टाकून हा मसाला आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही ह्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरीचं वाटण जरी घातलं तरीसुद्धा छान लागतं. ही अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी अत्यंत चविष्ट अशी आहे. हे बघा, आपण सर्व मॅरिनेट करून घेतलं आहे. तर ह्याला लावण्यासाठी कोटिंग बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा समप्रमाणात घेतला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेत आहे आणि ते छान असं एकजीव करून घेत आहे. त्याचमध्ये आपण हे मसालून घेतलेले सुरणाचे जे काप आहेत ते टाकून छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि सगळी बाजूने छान असे हे कोटिंग करून घ्यायचं आहे. सर्व एकत्रच मी कोटिंग करून घेते आणि तव्यावरती सोडते. तुमचा तवा ज्या आकाराचा आहे त्या प्रमाणात तुम्ही कोटिंग करून थोडे थोडे तळू शकता. हे बघा, छान असं कोटिंग झालं आहे. तुम्ही यामध्ये बेसन पीठ देखील वापरू शकता. मी इथे लोखंडी तवा गरम करत ठेवला आहे आणि त्यावर तेल टाकून घेतले आहे. लोखंडी तवा छान नॉनस्टिकी झाला आहे माझा वापरून, त्यामुळे त्याला अजिबात चिटकत नाही. हे बघा, आपण छान असे ह्यावरती हे सोडून घेतले आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तुम्ही नॉनस्टिक पॅनवर देखील हे करू शकता. ह्याला अगदी कमी तेलामध्ये हे छान असे खरपूस भाजून निघतात. सगळे काप तव्यावर सोडल्यानंतर अगदी थोडंसं असं तेल बाजूने सोडून घ्यायचं आहे आणि यावर आपण झाकण ठेवून अगदी पाच ते सहा मिनटं हे छान असं शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता वाफेमध्ये छान असे एका साईडून हे खरपूस शिजले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडून पलटून देखील अशाच प्रमाणे शिजवून घेऊया. आता पुन्हा यामध्ये तेल टाकायची गरज नाही. दुसऱ्या साईडून पलटल्यावर आपण पुन्हा स्टीम ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे अगदी कमी वेळामध्ये surnache kaap जे आहेत ते छान असे शिजले जातात.
आणि कमी वेळामध्ये कमी तेलामध्ये छान खरपूस असे हे सुरणाचे काप बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असे खरपूस रंग आला आहे ह्याला आणि किती छान क्रिस्पी झालेले आहेत. आता हे शिजलेत की नाही ते बघण्यासाठी फोकच्या सहाय्याने असं जस्ट चेक करायचं. जर इझिली फोकमध्ये जात असेल तर आपले सुरणाचे काप बनवून तयार आहेत. तुम्ही हे सर्व करू शकता. लहान मुलांना देखील कळणार नाही की हे कशाचे काप बनवले आहेत, इतके अप्रतिम लागतात आणि लहान मुलं देखील आवडीने खातात. लहानांसाठी तसेच मोठ्यांसाठी सुरण हा अत्यंत फायदेशीर आहे, त्यामुळे नक्की एकदा तरी सुरणाचे हे काप बनवून बघा. लहान मेथीमध्ये किंवा मटणामध्ये सुद्धा सुरण खूपच अप्रतिम लागतो. तुम्हाला सुरण कशा प्रकारे खायला आवडतो तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.